अगं भारतीय नारी, तुझा विषयच भारी. साऱ्या जगामध्ये न्यारी, तू ग सगळ्यांची प्यारी. अगं भारतीय नारी. शिकली सवरलेली आणि संस्कारी, घर आणि नोकरीला बॅलन्स करणारी, सगळ्यांच्या मनाचा विचार करणारी आणि साऱ्या अपेक्षांचे ओझे पेलणारी. अगं भारतीय नारी. अगं भारतीय नारी, तुझा विषयच भारी. अगं भारतीय नारी. जरी कधी पडली तू खूप आजारी, घेशी तू तरीही घराची जिम्मेदारी. काय होते तुला ग कोणी ना विचारी, सोशी सारा त्रास एकटीच बिचारी. अगं भारतीय नारी. अगं भारतीय नारी, तुझा विषयच भारी. अगं भारतीय नारी. सगळ्यांच्या सुखासाठी खूप झटणारी, स्वतःसाठी थोडा वेळ न काढू शकणारी, कौतुकाच्या दोन शब्दासाठी झुरणारी, निराशेला मनी दाबून वरवर हसणारी. अगं भारतीय नारी. अगं भारतीय नारी, तुझा विषयच भारी. अगं भारतीय नारी. भारतीय नारी तिची कथाच न्यारी, जेवढी हळवी आहे ती तेवढीच करारी. प्रत्येकीची आहे इथं वेगळीच स्टोरी, तिच्याशिवाय मात्र आमची अर्धीच स्टोरी. अगं भारतीय नारी. अगं भारतीय नारी, तुझा विषयच भारी. अगं भारतीय नारी. लाडामध्ये वाढली तू, जिद्दीने ग शिकली तू, कष्ट इतके करून सुद्धा कधी नाही थकली तू. तू उठतेस कितीला, तू झोपतेस कितीला, कधीच कळत नाही हे तुझ्या कुटुंबाला. एक दिवस तरी थांब तुझ्या कामामधून, थोडे तरी जा लांब या साऱ्या चक्रापासून. संभ्रमात पडलेली, विचारात अडकलेली आहे ते सहन करत एकांतात रडलेली भारतीय नारी. अगं भारतीय नारी, तुझा विषयच भारी. अगं भारतीय नारी. मरगळ झटकानी घे तू भरारी, शांत ठेव डोके अन कर तू तयारी. आहेसच तू साऱ्या जगामध्ये भारी, करून टाक अचंबित दुनिया ही सारी. अगं भारतीय नारी. अगं भारतीय नारी, तुझा विषयच भारी. अगं भारतीय नारी.